विकसित भारत संकल्प यात्रेद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध 54 योजना जनतेला दिल्या, त्याचा लाभ मिळतोय याचे धन्यवाद देण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा ही व्हॅन देशातील प्रत्येक गावागावात पोहोचत आहे. सिंधुदुर्गामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे या विकसित भारत यात्रेला विरोध होतोय. मात्र आता हिंमत असेल तर विरोध करून दाखवा असं narayan rane यांनी उबाठाच्या कार्यकर्त्यांना सज्जड दम दिला आहे.
विकसित भारत संकल्प यात्रा यामध्ये केंद्र सरकारतील मंत्री म्हणजे पंतप्रधानांपासून सर्वच मंत्र्यांनी पक्षाने दिलेल्या आदेशाप्रमाणे विकसित भारत संकल्प यात्रेला जिथे सांगितलं तिकडे गेलेले आहेत. लाभार्थी आणि जनतेशी संपर्क करून माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान यांनी केलेली कामं गेल्या 10 वर्षात ती कामाची माहिती ज्यांना लाभ मिळाला त्याने आपलं मनोगत तिथे व्यक्त करायचा असा तो कार्यक्रम आहे. हा यशस्वीरित्या भारतीय जनता पक्षाने माननीय पंतप्रधान पूर्ण केला. ही जी व्हॅन आहे की मोदींची गॅरंटीवाली व्हॅन, ही या देशातील प्रत्येक गावापर्यंत शहरापर्यंत गेलेली आहे आणि त्यामुळे लोकांनी मोदीजींनी केलेली काम आणि कार्य आज समोर आहे. एकूण 54-55 योजना आतापर्यंत त्यांनी दिल्या आणि त्याचा सगळ्यांचा लाभ जनतेला मिळते आहे आणि मोदींना सगळे लोक धन्यवाद देत आहेत, त्यांची प्रशंसा करत आहेत. अशा सारखं काम मोदीजींनी, सर्व मंत्र्यांनी, भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
महानंदा डेअरी गुजरातमध्ये जात असल्याचा आरोप sanjay raut यांनी केला होता. यावर केंद्रीय मंत्री narayan rane यांनी खुलासा केला आहे. केंद्रातील एनडीबी डेअरीद्वारे महानंदा चालवायला घेणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
महानंदा डेअरी ही केंद्राचं जी NDB जी आहे ना, त्यांनी चालवायला घ्यावी. आपल्या जिल्ह्यातली मॅक्झिमम मुलांना मुलींना मी त्या डेअरीत लावलं. 350 मुलं मी नोकरी लावले त्या ठिकाणी. ते सगळे बहुतांशी आले होते आणि त्याप्रमाणे मी संबंधित खात्याशी बोललो, अधिकाऱ्यांना बोलवलं माझ्या कॅबिनमध्ये दिल्लीला आणि त्यांना बोललं ही डेअरी तुम्ही घ्या आणि चालवा. तर प्रकल्प जात नाही, प्रकल्प तिथेच गोरेगावला राहणार. हाताळण्याचं काम NDB ही डेअरी करणार आणि अजून नक्की झालं नाही आहे. तुम्ही आताच जर विरोध विरोध, एक तर 6 महिने त्यांना पगार नाही आहे, मग तुम्ही चॅनलचं मी त्यांना नाव सांगेन आणि यांच्याकडून पगार घेऊन येऊन सांगेन. खरं सांगतोय, त्याबद्दल कोण 6 महिने बंद आहेत, पगार नाही, कोण काय बोललं नाही. मी त्यांना बोलून राज्यात नाही, मी त्यानंतर मुख्यमंत्री आणि devendra fadnavisला सांगितलं ताबडतोब करा. अजून एक सांगतो, ही kokan रेल्वे 6,000 कोटीचं कर्ज आहे.
विकासाला एक पैसा नाही, पगारही जात नाही. मी मंत्र्याला भेटून पत्र दिलं आहे, kokan रेल्वे आपल्या भारतीय रेल्वेची मर्ज करावी आणि आमच्या कोकणात नवीन गाड्या, नवीन प्लॅटफॉर्म आणि चांगल्या सुविधा दिल्या जाव्यात, ही मागणी मी केली आहे.